सर, नांदेड येथे तुम्ही अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे साहेबांची भेट घेतली आणि काही मागण्या केल्या. काय सांगितलं साहेबांनी?
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनाचं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्य साधून एक मेळाव्याचं व सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. याचे उद्घाटक नियोजन भवन, कलेक्टर ऑफिस, नांदेड येथे सतरा सप्टेंबरला मेळावा पार पडला. त्या ठिकाणी उद्घाटक म्हणून आपले अपारंपरिक ऊर्जा मंत्री, या शहराचे पूर्वचे आमदार सन्माननीय अतुल सावे साहेब हे उद्घाटक म्हणून होते आणि या प्रमुख अतिथीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब होते आणि दुसरे खासदार आपले खासदार अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री तथा खासदार डॉक्टर अजित गो गोपछडे साहेब, आमदार दक्षिण आपले बालाजी कल्याणकर साहेब आणि आनंदराव गोंडाळकर साहेब आमदार आणि मुखेडचे आमदार आपले तुषार राठोड साहेब आणि एस पी साहेब यांच्यासह महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्ष भाऊसाहेब भाकरे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा व केंद्रीय प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडला. या मेळाव्याचे प्रामुख्याने मागणी होती की अपारंपरिक ऊर्जा मंत्री असल्यामुळे या सध्या सोलारचा काळ आहे आणि सोलार सौर ऊर्जा यासाठी महारा महाराष्ट्र केंद्र सरकारने महावितरण कंपनीला दीडशे कोटीचा निधी दिलेला आहे. ते दीडशे कोटीचा निधी हा कर्मचाऱ्यांना सोलारसाठी कर्जरूपी द्यावं ही एक मागणी आम्ही ठेवली. त्यांनी त्याच्यावर सकारात्मक दर्शविलं आणि अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री, राज्यसभा खासदार हे त्या ठिकाणी असल्यामुळे प्रमुख पाहुणे म्हणून पेन्शन दोन हजार नऊमध्ये त्यांच्याच काळामध्ये पेन्शन मंजूर झाली होती, ती पेन्शन आम्हाला लागू करावी व माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आग्रह करावं अशी एक मागणी ठेवली. आणि दुसरं की या महावितरण कंपनीला या वर्षी एक चार ते पाच वर्षाच्या पूर्वी आज आम्हाला नाही ब्याण्णव टक्के रँकिंग मिळालेली आहे. म्हणजे भारतामध्ये जितके इलेक्ट्रिसिटी बोर्ड्स आहे त्यापैकी महाराष्ट्राचा क्रमांक एकवर आलेला आहे. म्हणजे ब्याण्णव टक्के हा आपल्याला गुण मिळालेला आहे. त्याचा दोरा धरून आम्ही आता येणारी दीपावली, हे दीपावली आहे, या दीपावलीमध्ये वीस कर्मचाऱ्यांना तीस हजार रुपये पेन्शन द्यावी ही एक मागणी आमची आहे. आणि इतर जे मागण्या आहे, ज्या काही कंत्राटी कामगारांचा प्रश्न, चाळीस हजार कंत्राटी कामगार आहे, चाळीस टक्के वॅकन्सीज आहे, अनॉमलीस आहे, हे अनेक असे प्रश्न तिथं ओहापो प्रश्नाचं करण्यात आलं. आणि या ठिकाणी राजेंद्र पवार साहेब संचालक मास यांनीही रिस्ट्रक्चरिंगबद्दलची फार मोठी भूमिका बजावली आणि रिस्ट्रक्चरिंग एक ऑक्टोबरपासून महावितरण कंपनीची होणार आहे, त्यामधली त्रुटीबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं. लवकरच ते बैठक बोलवणार आहे आणि लाईन स्टाफला आता आठ तास काम होईल मिळेल ही अपेक्षा राजेंद्र पवार साहेबांनी व्यक्त केली. संघटनेने त्यावर समाधान व्यक्त केलं. भविष्यामध्ये माननीय अतुल सावे साहेब हे लवकरात लवकर अपारंपरिक ऊर्जा खाता त्यांच्याकडे असल्यामुळे त्यां त्यांच्या दा मंत्रालयामध्ये तिन्ही सी एम डीची बैठक लावण्यात येईल म्हणले आणि त्यांच्याकडून प्रश्न काही सूट राहिले तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर बैठक लावण्याचं आश्वासन दिलं आणि अठ्ठावीसवं महाधिवेशन जे आमचं आहे यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणण्याची त्यांनी आम्हाला हमी दिली.
अ, सर, अ, पेन्शनचा प्रश्न हा केव्हापासून प्रलंबित आहे?
हे पेन्शनचा प्रश्न आहे आमचं एकतीस बारा शहाण्णवला सहाशे सव्वीस चोवीस क्रमांकचा ठराव पास झाला होता तत्कालीन विद्युत मंडळामध्ये. हे शहाण्णवपासून पेंडिंग आहे आणि आज ही प्रकरण न्यायप्रवेश न्यायप्रवेश आज माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरमध्ये आहे, त्याचं तीस तारखेला सुनावणी आहे. परंतु आमची मागणी आहे की महाराष्ट्र शासन दोन हजार पाचच्या नंतरच्या लोकांना पेन्शन देते, तर मग ही शासनचीच कंपनी आहे तिन्ही आहे, तर आम्हाला पेन्शन द्यावं ही सुद्धा आम्ही एक अपेक्षा आहे, नाही हक्क आहे पेन्शनचं आमचं. कारण दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये पस्तीस हजार कर्मचारी निवृत्त झालेले आहे, त्यांची हलाखीची परिस्थिती आहे, ते सर्व बाहेर वॉचमॅनी ड्युट्या करत आहे, आर्थिक त्यांना फार मोठी समस्या त्यांची निर्माण झालेली आहे.
अ, sir, electric board, Maharashtra electric board चांगलं काम करीत असताना बरेच अधिकारी कर्मचारी निवृत्त होतात, आप- पण शासनाचं धोरण असं आहे की आउटसोर्सिंगचे कर्मचारी घ्यायचं, ते कायमस्वरूपी कर्मचारी घेत नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आउटसोर्सिंगचं चाळीस हजार आउटसोर्सिंग्स आहे जनरेशनमध्ये, महापारेषणमध्ये सर्वात जास्त वितरणमध्ये आहे. हे पस्तीस हजार आउटसोर्सिंग बाह्यस्वर्त जे आहे हे कंत्राटी कामगार पस्तीस हजार आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यांना भरतीमध्ये वयामध्ये स्थिरता दिलेली आहे आणि मार्किंग दिलं आहे. जसं अप्रेंटिस शिकाऊ उमेदवाराला दहा मार्क आहे, तर एका वर्षाला दोन व मार्क, किती वर्षे त्यांनी सेवा केली कंत्राटी कामगार म्हणून त्या सरळ भरती सेवामध्ये त्यांना मार्किंग दिले आहे. परंतु आमचं म्हणणं आहे की परीक्षामध्ये, स्पर्धामध्ये वयाच्यामुळे किंवा दैनंदिन कामामध्ये अभ्यास होत नाही, त्यामुळे आमची मागणी आहे जसं तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र, इतर प राजस्थान, इतर प्रदेशाप्रमाणे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्डच्या जे काही कर्मचारी तेव्हापासून आजपर्यंत कंत्राटीच आहे त्यांना कायम करावं पंजाबच्या प्रमाणे, असं आम्ही मागणी केलेली की एकदम त्यांना कायम करावं आणि अनुकंपाचा प्रश्नसुद्धा तातडीने करावं. कारण मुख्यमंत्री महोदयांची घोषणा झालेली आहे की अनुकंपाच्या एकही प्रकरण पेंडिंग राहणार नाही, परंतु आपल्याकडे तीन हजार प्रकरणे हे एम एस सी बी आपल्या तिन्ही कंपन्यामध्ये पेंडिंग आहे.
काही ठिकाणी खाजगीकरण केले जात आहे, त्याकडे कसं?
ते खाजगीकरणाला आम्हाला समांतर वीजला आमचं विरोध आहे. आमचं म्हणणं आहे की आज जी दोन हजार तीनच्या कायद्याच्या अनुषंगाने आज ते होत आहे खाजगीकरण, समांतर वीजचं परवाना देण्याचं, एम आर सी प समोर M R C regulatory commission समोर बारा जुलैला हेअरिंग झालेली आहे. आमचे सी एम डी लोकेश चंद्र साहेबांना आम्हाला आश्वस्त केलेले आहे की आम्ही समांतर वीज कायद्याप्रमाणे होऊ देणार नाही असे आम्हाला आश्वासन दिलं आहे. तरी आम्ही समांतर वीजसाठी कृती समितीच्या माध्यमातून आंदोलनाचा मार्गसुद्धा स्वीकारला होता, परंतु काही कारणास्तव आंदोलन पुढे ढकललं. पण भविष्यामध्ये समांतर वीज येऊ नये, कारण या शहरामध्ये सुद्धा जी टी एल आला होता, जळगावचा अनुभव आहे, नागपूरचा अनुभव आहे, इतर मुळा प्रभाराचा अनुभव आहे. म्हणून हा सामाजिक बांधिलकी तो जोपासणारा राहणार नाही. सामाजिक जोपासना करणारा हा फक्त आपलं महावितरण, महापारेषण, महानिर्मिती राहील.
या निमित्ताने तुम्ही तांत्रिक वीज कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार?
तांत्रिक कर्मचाऱ्यांना आमचं एकच आव्हान आहे की येणाऱ्या जे काळ आहे, प्रायव्हेटेशनचा असेल, फ्रँचायसीचा असेल किंवा इतर असेल, रिस्ट्रक्चरिंगचं कसं रिस्ट्रक्चरिंगमध्ये आपल्याला काम करण्याची मुभा आहे आणि कंपनी टिकली पाहिजे हे एक महत्त्वाचं आहे. आर्थिक सर्द कसं मोठी भक्कम आर्थिक कंपनी होईल तर आपले मागण्या आपोआप सुटतील आणि ग्राहकालाही चांगली सेवा द्यावी हे आग्रही मागणी आमची राहील. कारण ग्राहक खुश राहिला, ग्राहकला दैवत म्हणून त्याला जे काही आपण दिलं पाहिजे कामकाज, त्याचे कंप्लेंट आले नाही पाहिजे. आज पावसाळा पाऊस पडलं की ब्रेकडाऊन होते, हे होते, असं होऊ नये याकडेही आम्ही संघटना म्हणून कार्यशाळा घेत आहोत आणि ग्राहकाची सेवा चांगली द्यावा, त्यांना अचूक बिल मिळावं अशी आमचा प्रयत्न आहे.
चालेल.